राम राम मंडळी, काल पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान झालं आणि मेरे दो अनमोल रतन, एक हे राम तो एक हे लखन, म्हणजे राम आणि लखन या जोडीने एक नंबर केला. आता तुम्ही म्हणाल राम आणि लखन कोण, तर राम म्हणजे आपला सप्त हिंद केसरी bakasur, म्हणजे आता त्याला सप्त हिंद केसरी नाही तर अष्टम हिंद केसरी म्हणायला पाहिजे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असा राम म्हणजे bakasur आणि त्याच्या जोडीला होता लखन, संभाजीनगरचा लखन. जबराट स्पीड होतं गाडीला, अशी गाडी पळालेली नाही की संपूर्ण बैलगाडा शौकीनांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बैल म्हणजे bakasur. त्यानं काल एक नंबर केला. म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा त्याच मैदानामध्ये balma आणि bakasur ने एक नंबर केला, ह्यावेळी bakasur आणि लखननं धावून एक नंबर केला. म्हणजे तुम्हाला सांगतो की असलं स्पीड होतं लखनचं आणि bakasurचं की अगदी मैदानामध्ये धुरळा उडाला, सगळ्या मैदानात धुरळा होता. तर आता आम्ही मैत्री गोट फार्मच्या माध्यमातून खास शेतकऱ्यांच्यासाठी दोन नवीन चेहरे ओळखीसाठी आणलेले आहेत. एक म्हणजे बडे मिया आणि एक म्हणजे हे छोटे मिया. आता तुम्ही म्हणाल ही बडे मिया आणि छोटे मिया हे काय भानगड आहे? मित्रांनो, ही एक जबरदस्त कमालची आहे जी बडे मिया आपण ज्याला म्हणतो, ज्याची रेंज एक हजार फुटापर्यंत रातच्या वेळेला क्लिअर विजन आहे आणि ही फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळते. आणि जर का तुम्ही एकदम बल्कमध्ये ऑर्डर केली म्हणजे पाच सहा शेतकरी एकत्र असाल तर ती टॉर्च अजून तुम्हाला स्वस्त मिळू शकते. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. पण जबरदस्त टॉर्च आहे, जबरदस्त क्वालिटी आहे आणि लय इफेक्टिव्ह टॉर्च आहे, म्हणजे बिंदास्त मागू शकता. आणि जर काय एक महिन्यापर्यंत काही फॉल्ट आला तर तुम्हाला पीसला पीस रिप्लेस मिळणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि काही एक वर्षापर्यंत काय मॅन्युफॅक्चर डिफेक्ट आला तर ते तुम्हाला रिपेअर करून सुद्धा मिळू शकतं. बिंदास्त राहायचं आणि टॉर्च ऑर्डर करू शकता तुम्ही फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. आता ही झाली बडे मियाची गोष्ट आणि ही आहे छोटे मिया. आता मला ही छोटे मिया काय भानगड आहे, ही एक कोबरा टॉर्च आहे मैत्री गोट फार्मच्या माध्यमातून आणलेली. ही टॉर्च ह्या टॉर्च एवढीच इफेक्टिव्ह आहे, एक हजार फुटापर्यंत क्लिअर विजन आहे. याचा फायदा काय, खिशा बिशात कुठं पण घेऊन आपण फिरू शकतो, म्हणजे बिंदास्त घेऊन फिरू शकता. याच्याबरोबर सी टाईप चार्जर आहे, म्हणजे इतर वेळी आपल्याला चार्जर घेऊन फिरायची गरज नाही पडायची, आपल्या मोबाईलच्या चार्जरनं सुद्धा ही बॅटरी चार्ज होऊ शकते. आणि चार ते पाच तास एकदा चार्ज केली की चार ते पाच तासापर्यंत जबरदस्त काम करणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. मेटॅलिक बॉडी आहे, त्यामुळे पडली बिडली तरी बी टेन्शन नाही. रातच्या रवळी पाण्यावर खिशात बिशात घेऊन कुठे पण घेऊन घेऊन फिरू शकता. ह्या टॉर्चची किंमत सुद्धा नऊशे नव्याण्णवरच आहे. म्हणजे तुम्ही जर ऑर्डर केली एकदम बल्कमध्ये तर ह्याच्यात सुद्धा तुम्हाला नक्कीच काही ना काही कन्सेशन मिळू शकतं. पण एकदा का टॉर्च मागवली तर तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रांच्यासाठी किंवा इतर शेतकरी बांधवांसाठी शंभर आणि एक टक्के मागवाल. इतक्या ह्या ताकदीच्या दोन्ही टॉर्च आहेत आणि त्या फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्यासाठी आणलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही जर इतर कोणत्या साईटवर गेला, सोशल नेटवर्किंग साईटवर, तर तिथं तुम्हाला ह्याच पद्धतीच्या टॉर्च बाराशे ते तेराशे किमतीमध्ये मिळणार आहेत, त्या खाली मिळणारी नाहीत जेवढ्या ह्या ताकदीच्या आहेत त्या. त्यामुळे शंभर आणि एक टक्के आत्ताच्या त्या मैत्री डॉट कॉम दिलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, बाकी संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथे मिळेल. म्हणजे काय, जसं काल पेडगावचं मैदान bakasur आणि लखन गाजवलं, तशी ही पण नक्की शेतकरी बांधवांच्या मध्ये ह्या बॅटऱ्या मैदान गाजवतील, यात काय वाद नाही. पण मित्रांनो, आज आपला सप्तहिंद केसरी bakasur पुण्यांदा एकदा पळतोय आदत खोंडाबरोबर. नक्कीच आजचं मैदान सुद्धा bakasur गाजवले, यात काय वाद नाही. तुम्हाला काय वाटलं कालच्या लढतीबद्दल आणि आमच्या या बॅटरीबद्दल कमेंट करून नक्की सांगा. राम राम.